माफी मागा, घाबरले. ठाकूर है ठाकूर, ठाकूर है ठाकूर, ठाकूर है ठाकूर, ठाकूर है ठाकूर. अपमान आहे माझा 5 कोटीची नोटीस पाठवणे. यांची एवढीच ऐपत का? पाठवायची, जरा चांगली पाठवायची. बघू ना, घोडा मैदान नजदीक आहे, देख लेंगे, देख लेंगे ना. आला नोटीस, बघू, निपटा डालेंगे. काय नाही, माफी मागा, घाबरले दाखवा, घरी बसा, दुसरं काय असणार?
तुम्ही मागणार माफी?
कार्यकर्ते असताना मी मागतोय माफी. ठाकूर है ठाकूर, देऊ ना, जे असेल ते बघू. आमच्या आहेत या अशा नोटीसी नेहमी येतात मला. या सगळीकडे अबकी बार बेडा पार, अबकी बार बेडा पार. निवडून येणार नाही हे कळलंय, लक्षात आलंय. गेल्या इलेक्शन मध्ये 2 सभा झाल्या, आता 25 सभा, रोड शो का? 5 टप्प्यात इलेक्शन का? गुजरात 1 टप्प्यात, राजस्थान 2 टप्प्यात, महाराष्ट्र 5 टप्प्यात. बरोबर आहे. टप्प्या टप्प्यांनी, हप्त्या हप्त्यांनी प्रचार करायला मिळावा आणि हा रिपोर्ट अगोदरच असणार, त्यामुळे 5 टप्प्यात आज झाल्या 25-30 मीटिंग, 2-3 रोड शो. बरं आहे महाराष्ट्राचं, म्हणजे काय ते इको टुरिझम, अमुक टुरिझम, तसं इलेक्शन टुरिझम चालू आहे. आमच्या वसईत पण रोजगार मिळतो, 500, 700, 1000 रुपये एका माणसाला, उपस्थित वरती नाश्ता, उपस्थित राहण्याचा मिळतं. आमच्या गरिबांची पोटं भरतात, चांगलं आहे.